ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 27 जानेवारी 2024 शनिवार, पौष मास कृष्ण पक्ष द्वितीया, अश्लेषा नक्षत्र, आयुष्यमान योग आणि तैतिल करणं. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आमदनी इतकंच आपला खर्च सुद्धा वाढू शकतो किंवा खर्च होऊ शकतो. म्हणजे जितकं कमवाल तितकाच खर्च होणार, म्हणजे तितका खर्च होणार. त्यासाठी आधीच आपण खर्चावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा. वृषभ राशी, आज विनाकारण खर्च होईल. कदाचित खर्चाचा अंदाज चुकेल, आपण विचारच केला नव्हता असा आपला पैसा खर्च होऊ शकतो. त्यामुळे खर्चाचे अंदाज चुकतील, त्यासाठी सावध राहा. मिथुन राशी, आर्थिक संकटे दूर होतील, वेळेत कामे पूर्ण होतील आणि आपल्याला त्याचा लाभ सुद्धा होईल. कर्क राशी, आज पुन्हा नवीन प्रश्न उपस्थित होतील, परंतु आपण भिणार नाही, न घाबरता त्याच्यावर मात कराल, मात करू शकाल. सिंह राशी, प्रवासातून लाभ होईल, नवीन गाठी भेटी होतील. कन्या राशी, व्यवसाय वृद्धीसाठी लाभदायक आजचा दिवस ठरेल. आपल्याला आज यश सुद्धा चांगले मिळेल. तुळ राशी, मान सन्मान वाढेल, आपले कौतुक होईल, शाबासकी मिळेल. वृश्चिक राशी, मेहनत वाढवा, आळस टाळा, नक्की आपल्याला लाभ होईल. धनुराशी, मनाप्रमाणे कामे होतील, परंतु कामाचा वेग सुद्धा आपल्याला वाढवावा लागणार आहे, याकडे लक्ष द्या. मकर राशी, काही निर्णय आज चुकू शकतात, अति आत्मविश्वास कदाचित आपल्याला महागात पडू शकतो. कुंभ राशी, सातत्याने कामे करा, उशीर झाला तरी चालेल, यश आपल्याला नक्की मिळेल, निराशा बाळगू नका. मीन राशी, यात्रा सहलीचे आयोजन नियोजन कराल, कदाचित आपण एखाद्या सहलीचे यात्रेचा लाभ सुद्धा घ्याल. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.